हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. काल कमेंट भरपूर आल्या. मलाच बोलण्यात आलं की ताई तू फुलं एवढी तोडू नको, तुला चार घेतली म्हणजे बास होत नाहीत का, कशाला सगळी तोडते, दादाचं बरोबर आहे, उमललेली नव्हती, अशा भरपूर कमेंट. मी पण एन्जॉय केलं. दादाप्रती तुमचं प्रेम बघून मनाला बरं वाटलं. असं हे टायमिंग होतं संध्याकाळचं. हे वातावरण जे आहे ना ते काही वेगळंच झालेलं, रेग्युलर असं वातावरण नसतं, पण कालचं वातावरण जे होतं ना ते अशा पद्धतीनं होतं. आकाशामध्ये जरा जर काही बदल दिसला तर पहिला काम किट्टोचं फोटो काढायचं, व्हिडिओ शूट करायचं, कारण का याच्यामध्ये तिला भरपूर आवड आहे. मी जसं तुम्हाला सांगितलं की तिची आवड काय आहे, स्पेस सायंटिस्ट व्हायचं. त्यामुळे ते चालू असतं. संध्याकाळ जसं होईल तसं तारे मोजायचे, कुठला तारा तुटला, कुठलं काय. आज चंद्र पण चांगला ठळक दिसत होता, तो पण नवीन मोबाईल थ्रू आपण कॅप्चर केलेला आहे. म्हटलं चला तुम्हाला शेअर करूया. मी फूड प्रोसेसरबद्दल भरपूर वेळा माहिती शेअर केलेली आहे, तरी पण नवीन नवीन ताई कमेंट करतात. तर ज्या वेळेला मी फूड प्रोसेसर आणलेला आहे त्यामध्ये मी डिटेल्समध्ये कुठून घेतला, कितीला, काय सगळी माहिती दिलेली आहे. तुम्ही थोडंसं बॅक गेला तर तुम्हाला दिसेल. आणि मी माझ्या रेग्युलर वापरातून हा कसा वापरायचा, कुठलं ब्लेड कुठल्या ह्याला वापरायचं हे मी शेअर करत असते. भरपूर साऱ्या जणींनी हा फूड प्रोसेसर जो आहे तो घेतलेला आहे. बाकी ब्रँड कंपनी जी तुमच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. मला जर रिव्ह्यूमध्ये चांगलं वाटलं ते मी घेतलं. आता जे ब्लेड वापरलेलं आहे ते तुमच्या हिशोबाने दोन प्रकारे तुम्ही त्याच्यामध्ये कट करू शकता. जर तुम्हाला मोठे स्लाइस पाहिजे तर उलटं टाकायचं आहे, छोटं पाहिजे असेल तर बाजू पलटायचे आहे, म्हणजे दोन्हीकडे पण आहेत. मी एकदम बारीक जो कांदा आहे एकदम असा चिप्स टाईप तो आणि टोमॅटो घेतलेला आहे. राहिल्या सायल्या भाज्या ज्या आहेत त्याचं मी बनवणार आहे सँडविच. तर एका बाउलमध्ये मी थोडं घेतलेलं आहे सॉस, मेयोनी घेतलेला आहे, पिझ्झा हब्स घेतलेला आहे आणि हे एक सॉस जे आहे ना जे पिझ्झासाठी आपण वापरतो ना ते घेतलेलं आहे. आता चीज वरनं खिसून टाकण्यापेक्षा मी विचार केला याच्यामध्ये जर मिक्स केलं तर सांडणार नाही, पडणार नाही, इकडं तिकडे होणार नाही. असं जर खिसून टाकायला गेलं ना तर निम्मं त्या ह्याच्यावरती म्हणजे ब्रेडवरती आणि निम्मं खाली पडतं. त्यामुळे मी सगळं एकत्र बॅटर केलं, व्यवस्थित एकाच क्वांटिटीमध्ये सगळ्याला लागलं जातं, म्हणजे कमी जास्त होत नाही त्या हिशोबाने. एकदा असं तुम्ही जर करत असाल ना पिझ्झा असू दे काही पण असू दे, पण पिझ्झाला आपण जे वापरतो ते चीज वेगळं आहे आणि हे जे आहे क्यूबमधलं याला तार वगैरे जास्त सुटत नाही आहे. आणि ते जे आहे मोजरेला चीज जे आहे ना त्याला मात्र तार वगैरे सुटली जाते. आपल्या हिशोबानं जसं अवेलेबल होईल त्या हिशोबानं. रेग्युलरचा ब्रेड घेतलेला आहे, तुम्हाला जर घ्यायचा असेल तर सँडविच ब्रेड जो आहे तो तुम्ही जरूर घेऊ शकता. भोगीची राहिलेली जी भाजी होती ना शेपू, असंच कोणी खात नाही, मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेली होती, कारण संक्रांती दिवशी ना जे आदल्या दिवशीचं आहे त्याचं तोंड पण बघत नसतात, म्हणते राहिलेले खेंदाट वगैरे भाकरी वगैरे असं म्हटलं जातं. त्यामुळे मी ते सगळं फ्रीजला ठेवलेलं होतं व्यवस्थित झाकून. आणि बटाट्याची भाजी जी होती ती ज्या दिवशी संक्रांत होती पोळ्याचा सण केलेला त्यातली थोडीशी उरलेली होती.
तर ती भाजी दोन लेअरमध्ये मी घेतलेले, म्हणजे तीन ब्रेड मी घेतलेले आहेत. असं जर कधी वेगळं काही करून दिलं तर लगेच चटकीपट सगळं संपलं जातं. पण असंच जर सकाळची भाजी संध्याकाळी दिली तर आपल्या घरात खातात, पण ते थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये असतं, त्याचं काय करायचं? कारण मी नियोजन केलेलं होतं, मला ताटं वगैरे द्यायची, ह्या हिशोबाने मी भाज्या कटिंग करून धुवून वगैरे ठेवलेल्या होत्या आणि ऐन मोमेंटला मला वेळ झाला, त्यामुळे ते शिल्लक पडलेलं होतं. तर ब्रेडमध्ये घालून सकाळचा नाश्ता जो आहे तो आपण एन्जॉय करू शकतो. हे बघा, रोज रोज शिळं खाणं चुकीचं आहे, पण कधीतरी असं आपलं शिल्लक राहिलं, आपण म्हणतो ना की इतर कशालाही किंमत नाही, सोन्याला सुद्धा तेवढी किंमत नाही तेवढी आपल्या अन्नाला किंमत आहे. कारण माणूस सकाळपासून संध्याकाळपर्यंत राब राब राबतो, जे काय आहे ते आपल्या पोटासाठी आहे. त्यामुळे होता होईल तेवढा प्रयत्न एवढाच करायचा की कमीमध्ये बनवायचं आणि शिल्लक राहिलं तर अशा पद्धतीनं चालवून न्यायचं. असं मी माझ्या पद्धतीनं करते, मी ते तुम्हाला शेअर केलं. असं नाही म्हणत मी तुम्हाला की तुम्ही तेच करा, पण एक माझा जो विचार आहे, कारण लहानपणापासून जे आजीनं सांगितलं त्या हिशोबाने मी तुम्हाला शेअर करते. मार्केटमधलं, हॉटेलमधलं आपण जेवण बिनधास्त डोळे झाकून खातो, का तर आपल्याला वाटतं फ्रेश ताजं, पण ते आपण कोण बघायला गेले भाज्या कशा चिरलेल्या आहेत, किती स्वच्छ आहे, काय आहे, त्यापेक्षा हे आपलं बरं घरचं.
तुमची ताई ना शलकीपासून काय जे काय करते ना अप्रतिम होतं. मुळात भाजीला चव असते, परंतु ही करते त्यावेळेस आणि चव वाढते. खपवायला आमच्यासारखे आहेत. नाही, खरंच छान झाले. सकाळी जो नाश्ता होतो ना, सुपर सुपर डुपर.
खावा, रोज खावा. सकाळपासून मी तुम्हाला आत्ता भेटत आहे. आता थोडंसं फ्रेश झाले, थोडंसं आवरलं आणि म्हणलं चला व्हिडिओला सुरुवात करावी. क्रीम जी आहे ती शेअर करते पुन्हा एकदा, कारण मॅजिक क्रीमबद्दल म्हणजे वांगावरच्या क्रीमबद्दल भरपूर पुन्हा एकदा कमेंट होत्या. बऱ्याच ताईंना नंबर मिळाला नाही. मी जसं म्हणले की कधीही मी नंबर देते तर थोडासा स्क्रीनशॉट काढून ठेवत जावा. तर ही बघू शकता, ही आहे मॅजिक क्रीम. मी खोलून दाखवते दादाने कुठंपर्यंत वापरलेले आहे. दिसते केवढी झाली, एवढ्यापर्यंत क्रीम डेली न चुकता. आता पहिला सांगावं लागत होतं, आता कुठलेही सांगावं लागत नाही, अपडेट द्यावी लागत नाही. एवढी क्रीम संपवलेली आहे, फुल्ल डबी भरून असते. एवढीच डबी जी आहे ती जवळजवळ साडेचारशे का काहीतरीच्या पुढं आहे. खूप खूप छान आहे, खूप बेस्ट आहे. इतर आपण भरपूर सारं वापरतो, त्याच्यापेक्षा तुम्ही एकदा ऑर्डर करून त्यांच्याकडनं बघा. घरगुती बनवलेली आहे, कोणताही साईड इफेक्ट दादाला तर नाही. आता मला माहीत नाही, प्रत्येकाची स्किन वेगवेगळी असते, सगळं वेगवेगळं असतं. मला द्यायचे त्यांना ऑर्डर, दुसरी ऑर्डर, कारण साबणा वगैरे सगळं फिनिश झालेलं आहे, मी देणार आहे. पण म्हणले ही ट्यूब जी आहे ना, सॉरी क्रीम, ही संपल्यानंतर द्यावी. कारण कसं आहे ना की जर ते फ्रेश बनवून देत असतील तर काय वाईट आहे, मग फ्रेश आपण घेतलेलं बरं. तर तुम्हाला इथं स्क्रीनवरती मेघा माने म्हणून ताई आहे आपली, तिला तिचा नंबर मी देत आहे, तिला कॉल करा आणि तिच्याकडून प्लस तुम्ही माहिती पण घेऊ शकता.
की बाबा कसं वापरायचं काय वापरायचं, काहीही नाही आहे कसं वापरायचं. त्यामुळे तुम्ही बिनधास्त त्यांना विचारा कसं वापरायचं काय वापरायचं आणि ते जसं सांगतात त्या पद्धतीनं. आता दादा जे वापरतात ते व्यवस्थित चेहरा जे आहे ते धुतात, त्यांचं रेग्युलर जे आहे त्यांना, आणि संध्याकाळी झोपताना जे आहे ती लावली जाते. तुम्हाला वाटलं तुम्ही सकाळी पण एकदा लावू शकता, कारण ते काय करतात कामावर जाताना पहिल्यांदा आपण आंघोळ केलेली असते, त्याच्यानंतर मग ती क्रीम जी आहे ती वापरली जाते. अजून एक आहे जिचा रिझल्ट खूप छान आहे, हिचं मी प्रमोशन केलेलं होतं, हे बघू शकता, ही याचं प्रमोशन आम्ही केलेलं होतं. मी जसं तुम्हाला म्हटलं की प्रमोशनचे कोणतेही प्रोडक्ट असू दे, जे बेस्ट असेल ते मी तुम्हाला शेअर करते आणि तेच आम्ही वापरत असतो. तर ही पण खोलून दाखवते तुम्हाला कितीपर्यंत वापरलेले आहे. तर हे बघा संपत आलेले, यातली पुन्हा आणणार आहे आम्ही. तर ही मी आणि तुमचे दादा दोघंच वापरतो. किट्टोची तिची तिची आहे तिकडच्या वरच्या साईडला तिची ती वापरते. एकदम छान जेल आहे हे पण. तुम्ही सकाळ आम्ही काय करतो सांगते मी. आता मला समजा मेकअप करायचा असेल कुठं बाहेर जाण्यासाठी किंवा हेवी मेकअप जो असतो ना आपण कार्यक्रमाला, तर हे फाउंडेशन एन वाय बेचं आहे, हे पण मी प्रमोशन केलेलं आहे. हे फाउंडेशन आणि ते थोडंसं मिक्स करते. अजून एक आहे हे, हे खूप दिवस जातं बरं का, अगदी एक डॉ म्हणजे ड्रॉप जरी घेतला तर हे फाउंडेशन बास होऊन जातं, भरपूर आहे, हार्डमध्ये येतं हे फाउंडेशन, त्यामुळे थोडं जरी वापरलं तरी चालतं. बाहेर जाता येता ही सनस्क्रीन वापरते, संपत आलेलं आहे सगळं आता. जे प्रमोशन करते ते स्वतः वापरते तरच तुम्हाला शेअर करते, असं नाही की बाबा मी जे आहे ते वापरत नाही तुम्हाला हे करते, असं अजिबात नाही आहे. तर ती जी आहे ना जेल, तर जेल तुम्हाला वाटलं तर तुम्ही संध्याकाळी लावू शकता. आम्ही काय करतो किंवा तुमचे दादा पहिला ते जेल लावतात, मग ते वांगाची क्रीम आहे ती लावली जाते, आणि मी पण पहिल्यांदा जेल लावते आणि मग माझी रेग्युलर जी क्रीम आहे ती लावते. असं तुमचे दादा आलेले आहेत. बाई थांब, बाई थांब. तर हे जे आहे ते हे मगाशी आलेलं आहे. सहा महिन्याचं बाळ होतं
केवढी क्यूट होत तुम्ही आधी. पप्पा, हे डोळे का वेगळे दिसायलेत सगळ्यांचे?
ते, थोडंसं जुना फोटो होता ना.
हम्म.
माझी सगळ्यांच्या मध्ये काळे वाटायला लागलेत.
दीदी हाय अशी क्लिअर आहे, आमच्यात बदल झाला.
हा दीदी, हा ही तर तुमच्या डोळ्यात चेंज दिसतोय.
हम्म, चेंजेस.
हम्म, घाऱ्या डोळ्याचं दिसायलायसा.
हा आणि माझे
हम्म.
तू पण घाऱ्या डोळ्याचीच वाटायलेस.
थोडं नॉर्मल घालायचं.
अडग्या पण घाऱ्या डोळ्याचं वाटायला लागले. ते फॉरेनचं बाळ नसते का?
बाबा, तुमचा डोळा असं का दिसायलाय?
भैया इकडे पकड, मला पुसून घेऊ दे. बघ धुरळा बघ.
नाही, मग ते तसं काय?
भैया तिकडे जा ना पाठीमाग,
अरे ते हे केल्यानंतर नाही, चेंजेस केल्यानंतर ते तसं झालं.
इकडं इकडे या.
हे ब्लर का आले माझा ड्रेस साडी?
अहो पप्पा.
फक्त फोटो तोंडावरती हे केलंय काय?
हो.
मग तिथंच म्हणणार ना.
आतल्या बेडरूम मध्ये ना ना.
ए इथं कुठं कुठं बरं बाप लेखाची जिथं मर्जी होईल तिथं चालले ती.
हम्म, मावते. त्याला आता खरं हे करावं लागणार.
वय पडेल वरनं.
हं. छान वाटते. जरा तिकडे घे की सेंटरला बस. हा.
पण ते फॅमिली फोटो कुठं लावतात ते पहिलं बघावं लागणार.
दक्षिण भिंतील नाहीत कोपऱ्यात.
नाही नाही रे, ते कोपऱ्यात कुठे लावतात काहीतरीच.
पप्पा
परवा तू चेक केलीस माहित आहे का?
हो ते म्हणते हे अंग सगळं ब्लर आले.
अरे त्यांनी चेहरे जे आहेत ना ते उठावदार केलेत.
चिरुट जर का असं.
मी कुणीकडे बघायला लागलोय? सगळी कॅमेरामध्ये बघायला.
कुठं बघायला लागले कोणाष्ट.
भया कसलं बोललोच बघायला.
नाकाचं.
आर्यन ना, आर्यन खूप क्यूट होता. आता आता पण आहे.
थू.
<laughs> ए
मागं की भया ते.
काय
तिथं वर ना ड्रिल पाडावं लागणार.
हम्म.
बाई आणि आलं पाड.
छान वाटते यार.
हम्म, मस्त वाटतंय ना.
त्याला पप्पा कडनं आपण ते फुलाचं म्हणत होतो बघा.
ते हो तुम्ही ठोकळं ठेवलं नाहीत का आपलं देवघर तयार करताना ते?
हा.
हा ते त्याच्या कडेला
आता ते काय इथं वॉलपेपर कशाला लावलाय?
ते कशाला आता?
डिझाईन
कशाला डिझाईन?
त्याच्या कडाला, कडाला म्हणजे त्या फ्रेमवर नव, फ्रेमच्या साईडला.
नको बाई ते साफ करायच्या नावाने कोणाचे बोंब आहे.
अगं
असा छान वाटतोय.
हे उलट भारी वाटतं.
आताचा एक आता आता तुरतचा एक आहे ना फॅमिली फोटो काढूया. कॅमेरावाला आपल्या घराच्या कडल आहे, मामींचा मुलगा, पण काढायचं होईना आम्हाला.
बरं काढ हा.
तो उभारून आपण एक काढूया फॅमिली फोटो.
फॉड करून
उठल्यानंतर तुम्ही भिशीला स्वतःच तोंड बघून.
<laughs> लागलं का? लागलं लागलं, जोरात लागलं साईड टेबल.
मम्मी
नाही लागायला.
हा
तू कसली पांढरी पाल दिसायलास.
मीच नव्हे सगळीच पांढरी दिसायला लागलेत.
हे सगळ्यात पांढरे तुझ
होय, फेअर लवली का?
होय काळी शर्ट काळा आहे.
काय हो, काय विचार करताय?
आई बरोबर दिसते ना?
हम्म,
जरा वर घ्या की.
आणि बरं घेऊया.
छताला नाही टेकवायचं. पहिला ते बघूया कुठं चालतोय फॅमिली फोटो. ते आज कमेंट येतील मला तुमच्या बहिणींच्या. मग ए भैया उशीवरनं पाय काढ, तू काढ पटकन, तू हातपाय धुतलेले नाहीयेत. किती बाय कितीची फ्रेम आहे ही?
चार बाय चार.
चार बाय चारला किती हजार दिले?
चार हजार.
चार हजार दिले. जुना फोटो होता, जुन्या फोटोला आपल्या नवीन मोबाईलमध्ये क्लिअर करण्यात आलं आणि ते त्यांच्याकडे देण्यात आलं. अहो आणि तुमच्यात लय बदल दिसतो, तुम्ही ते वाटतच नाही.
होय, तर आपण नंतर
मी एक वेळ जरा मॅच होते, किट्ट होतंय, पण ते तुम्ही का होत नाही?
स्केच पण आपण नंतर करू.
डोळ्यामुळं
त्या डोळ्याला असं काय केलंय ते?
आपण जरा काळं करूया त्याला, जरा हे करूया.
हा आता तेवढं राहिले. हे बघा, हे दोन्ही बघा की काळी कुळकुळीत.
स्केच पेन
गारव जरा झालंय.
तुमचे डोळे घारे झालेत. हे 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 बघा,
त्याचं पण घारे दिसायला.
आर्यन सेम आलाय जसा लहानपणी होता, आणि ही पण सेम आले.
हम्म दिदी आली असेल.
ही किट्टो लहानपणी सेम होते.
तुझं माझंच फक्त काय झाले सांगू तुला, ते डोळ्यात नाही फरक पडला की नाही त्यामुळे ते वाटायला लागले.
डोळं. हम्म हा पण मी वाटते, तुम्हीच वाटत नाही.
मम्मी कसली दिसायला लागले माहितीये ते इंग्लिश पिक्चर मध्ये, हॉरर पिक्चर मध्ये ते म्हातारी बाई असते बघ, म्हातारी बाई असते बघ हॉरर का पिक्चर मध्ये.
हा हॉरर मध्येच घाल मला. <laughs>
होय ते पण तसेच असते ते की.
बघा होता इनो.
पहिला माझी बायको किती गोड होती,
आणि आता काय कडू झाली का?
हा? आता लई गोड झाली का?
नाही भोपळा झालाय.
काय फिलिंग काय लागले ते असे काय बापलेक
कुठं काय फिलिंग? खुश झाली का?
खुश.
हा गेले जवळजवळ साधारणतः माझ्या मते टाकून माझ्या मते दोन वर्ष झाले असतील.
हा ती ती तिकडे ओरिजिनल तिकडेच आहे की ते टाकून. माझी इच्छा होती त्या ओरिजिनलवर बनवायचा.
काय ए उलट त्याच्यापेक्षा भारी झालाय तो.
झालाय भारी, पण ते ओरिजिनल ते ओरिजिनल हो.
काय तर गेले अडीच तीन वर्ष होत आले. तो फोटो मी ज्या माम मे मेंबरकडे दिला की नाही तो त्याच्याकडेच राहिला,
ते मेंबर आहे ना अगदी बालमित्र आहे, पण जाऊन आणायचं झालं नाही.
जाऊन आणायचं झालं नाही. तुमच्या ताईची तीन वर्ष झालं माझ्या मागं रट लागली होती की माझा फोटो कवा तयार करून आणता, माझा म्हणजे आपल्या फॅमिलीचा. ठीक आहे म्हणलं, करून आणला.
हम्म
खुश.
खुश कधी माहिती आहे? आपला आत्ताचा फॅमिली फोटो काढल्यावर ना.
आता ती आला आहे काय
<laughs>
काम करूया. शो कवाचा आहे भैया सहा महिन्याचा असताना, आता कवाचा निघणार भैया बारा वर्षाचा असताना,
हा हम्म तेरा.
तेरा.
तेरा वर्षाचा, त्याच्यानंतर पंचवीस वर्षाचा काढायचा काय,
<laughs>
त्याच्यानंतर चाळीस वर्षाचा भैयाचा.
हम्म हम्म आपण तेव्हा केवढं होईल.
काय काठी टेकल काय येतं कुठं कुठं लावायचं.
<laughs> पुढचं टेन्शन घेऊ नका तुम्ही, आताच बघा. तर भैयाचं भैया घर बांधील की.
तुझ तुला घर बांध बाबा, माझं माझं घ्या,
<laughs> आताच म्हणायला लागलाय पोराला.
तुझं तुझं घर बांध जा, माझं माझं घर आहे बाबा. सगळं दिदीचं आणि भैयाचंच आहे आमचं काय.
हम्म तुमचं काय आहे?
हा तयार करून ठेवायचं सगळं.
काय आहे तुमचं? हम्म.
चला
चला.
काय पडलं?
काय चूल पेटवायची
नाही बाई, आता कधी जाऊ चूल पेटवायला, ते एक एक साहित्य वर न्या, लय दमले मी आज.
ए मी तर काय नाही जाऊ.
<laughs> तू नेत नाही का? नेत नाही?
डोक्याला तेल तवा चापून चुपून लावलेस का?
<laughs> डोक्याला तेल चापून चुपून लावलेलीस की फोटोज बघून म्हणते.
कुस कशाला
त्या डोक्यात बघा की एक बाटली ओतल्यागत झाली.
तुला डेली मालिश करायला लागत होती. किती वाजलेत बघा, साडेआठ वाजलेत. आता बघायचंय स्वयंपाक. साडे दहाला दहा मिनटं कमी आहेत. जेवण खाणं वगैरे झालं. त्या व्हिडिओच्या कमेंट जे आहे त्या वाचत होते, तर त्याच्यामध्ये असं होतं की तुम्ही देवाला जात नाही का? आमच्या इकडे तर खूप साऱ्या बायका देवाला जातात. आधीचं घर जे होतं ना त्याच्या पाठीमागं मोठं देवीचं मंदिर होतं, तिथून आम्हाला डायरेक्टली असं मधनं गेलं की जाता येत होतं. जिथं मी वड पूजायला जायची बघा, जवळ असल्यामुळं काय प्रॉब्लेम नव्हता. बाजारी सुद्धा तिथं बऱ्यापैकी संक्रांत बऱ्यापैकी म्हणेन मी, सगळीच नाही आहेत, बऱ्यापैकी करत होते. ते ओसायचं वगैरे, ओसायचं ती वाण वगैरे विडं पूजणं म्हणा, हे ठराविक जणांच्या त्या एरियामध्ये ना मला वाटत नाही इथं कोण करत करत असेल नसेल मला माहीत नाही. फक्त ते वाण पूजलं जातं जे घरातल्या घरात, बाकी हळदी कुंकवाला कुणीही कुणालाच बोलवलं नाही. मी आणि शिवानी सोडलं तर बाकी इथं म्हणजे कोणाच्यातच हळदी कुंकू करत नाहीत वाटतं या एरियामध्ये. आम्ही दोघीच होतो गेल्या वर्षी पण आम्ही दोघींनीच केलेलं होतं, ह्या वर्षी पण शिवानीने केलं आहे. माझं जे आहे ते आता मी नंतर करणार आहे. नंतर म्हणजे आता बघूया पुढचा मंगळवार शुक्रवार असा दिवस घेईन. ताईने मला अशीच कमेंट केली होती की आपल्या लोकांचे एवढे ढीगभर सण आहेत त्यामुळं आपण मागे आहोत. आपली स्वतःची संस्कृती जपणं आणि हे जे करणं. आता मला सांगा, काल पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला, त्या काय देवाने येऊन खाल्ला का? त्या संस्कृतीनं खाल्ला? तुम्हीच खाल्ला, तुमच्या फॅमिलीनेच खाल्ला, तुम्हीच त्या दिवशी रोजच्या रेग्युलर जेवणापेक्षा पुरणपोळीचं जे काय आहे ते खाल्लं. यामध्ये काय असं नाही आहे की बाबा तुम्हाला म्हणजे महागात पडलं. राहिली गोष्ट दीपावली, हे बघा दीपावली जी दीपावली जो सण आहे तो करायला गेला तर तुम्ही साध्या सिंपल पद्धतीने करू शकता, पण आपल्यालाच हौस भारी असते नाही दोन दोन हजाराच्या फटाकड्या पाहिजे त्या, किंवा पदार्थ जर बनवायला गेले तर रेग्युलर चार पाच पदार्थामध्ये दीपावली होते, पण आपल्यालाच असते की हां वेगवेगळं पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, लाईटिंग पाहिजे. दिवाळी मेन सण जो आहे तो दिव्यांचा आहे. एक किलोभर तेल आणि काही मातीचे दिवे, जे एक म्हणेन एक पाचशे रुपये दिव्याला धरा, पाचशे रुपये तेलाला धरा, आपणच हजार दहा दहा हजार म्हणजे आता आम्हीच सांगते यावर्षी खर्च केलेल्यानुसार लाईटिंग आणायचं, चकाचौंध ह्या गोष्टी कुणी केल्या याला म्हणजे असं मला तर वाटतं बघा, ह्या सर्वसाधारण सिंपल सणाच्या गोष्टी आहेत जे आपण आपली परंपरा जपतोय, पण आपण त्याच्यामध्ये ॲडव्हान्समध्ये करायला जाऊन आपण खर्च वाढवलेला आहे. आता सर्वसामान्य अजूनही माणूस जो आहे तो मातीचेच दिवे लावतो, तेलाचाच वापर करतो, आपल्याकडे तयार पॅकेजिंग आणत नाही, ज्यांच्या ऐपत आहे ते आणतात. पण याचा अर्थ असा होत नाही की आपले सणसूद करून आपण मागं पडलोय असं नाही. गणपती बाप्पाला जर बघायला गेलं तर हौसेचा प्रश्न आहे, पैसा ज्याच्याकडे असेल तो खर्च करेल आणि ज्याच्याकडे नसेल तो काय करेल, साधी आपली छोटीशी, कारण गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे ना गणेश चतुर्थीची, ती एवढी असू दे किंवा तुमची दहा फुटाची असू दे किंवा केवढी असू दे, ही तुमची मर्जी आहे. गणपतीने नाही सांगितलं की मला खूप सारं डेकोरेशन पाहिजे, खूप सारं चकाचौंध पाहिजे आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही मला स्थापन करा, नऊ दिवस मला खूप वेगवेगळे पदार्थ द्या. हे सगळं आपलं आहे. ॲडव्हान्स पुढं जायचं आहे, वेगवेगळं करायचं आहे, युनिक पाहिजे आपल्याला, हे सगळं आपण करून घेतलेलं आहे. मी या कमेंटचं उत्तर द्यायचं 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 म्हणत होते की ज्यांना वाटतं की सणसूद दिवाळ काढा येतात किंवा आपले सणसूद भरपूर आहेत म्हणून आपला माणूस मागं आहे किंवा आपली प्रगती नाही आहे, नाही, प्रगती आपल्या समोरचा करतोय मग मी का नको. हे बघा, असणारे करतात ठीक आहे, नसणाऱ्याने पण तोच विचार केला की मला पण त्याच्यासारखंच करायचं आहे, तर मग तुमचं दिवाळ निघणारच आहे. ऑलरेडी म्हणतात ना आपलं चालू आहे त्यामध्ये आणि भर होणार आहे. पण करायला गेलं तर साधं सिंपल करतो, पण चालेल, प्रभावाबरोबर सगळे जातात, असणारे पण जातात, नसणारे पण जातात. आणि आमचं जर बघायला गेलं, जसं आता तुम्ही तीन चार वर्ष लाईफ बघताय, जे माझ्या म्हणजे मी म्हणेन की चांगल्या काळामधलं तुम्ही लाईफ बघताय. आमच्या ज्या काळात बेकार काळातलं जर लाईफ बघायला गेलं, लोक म्हणतात ना की ठिक्यानं बाजार आणत होते, पण त्यावेळेला आमचं ऐपत केवढी होती, आम्ही पाव पाव किलोच्या हिशोबानं आम्ही तसंच राहिलो. आम्ही नाही लोकांचा विचार केला, लोक हे करतात, लोक ते करतात. माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र खोटं होतं, पण माझेच नातेवाईक पै पाहुणे चांगले त्यांच्याकडे होतं ते घालून फिरत होते. मी असं नाही विचार करू शकत की त्यांच्याकडे आहे माझ्याकडे नाही, आपलं जसं असेल तसं. त्यामुळे हितच माणूस चुकतो, समोरच्याचं बघून किंवा ते करतंय मी का नाही, असेल ऐपत मस्तपैकी करायचं. कारण का एकमेकावर डिपेंड आहोत आपण. एकमेकावर डिपेंड म्हणजे आता आकाशकंदील बनवणारे, लाईटिंग बनवणारे, यांचा खप होतो आपल्या थ्रू, त्यांचं पण पोटपाणी भागतं, त्यांचे पण सण होतात. हे चक्र आहे, कोणामुळं कोणाचं चालत नाही, कोणामुळं कोणाचं अडत नाही. हे चक्र आहे, एकमेकावर प्रत्येकजण डिपेंड आहे. माझ्यामुळे त्याला मिळतंय किंवा त्याच्यामुळे त्याला मिळतं नाही, या चक्र आहे आणि हे चक्र चालू आहे, खरेदी आहे, बनवण्याचं काम सुरू आहे. ह्या चक्रामुळे प्रत्येकाचं पोटपाणी भागतंय. त्यामुळे आपण असं पण करणं विचार चुकीचा आहे की बाबा कशाला पाहिजे हे सगळं, कशाला पाहिजे ते सगळं, हे पण चुकीचं आहे. पण ज्याला जेवढ्याची गरज आहे किंवा जो जेवढा खर्च करू शकतोय त्यानं आपल्या बजेटनुसार जर खर्च केला तर मला वाटतं दिवाळा वगैरे निघायची काही काम नाही. आपल्या सणांमुळे आपण काही माघारी राहत नाही. सगळ्यात बेस्ट कुठलाही सण असू दे, इतर कुठल्याही गोष्टी करा न करा, मेन जे आहे त्याचं तेवढं केलं तरी पण बास आहे. गणपती बाप्पा आले तर नऊ दिवस नऊ प्रकारचे नैवेद्य हे ते ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आहेत, काय गणपती बाप्पाच्या नाही आहेत. गणपती बाप्पांना मोदक सकाळ संध्याकाळ मोदक दिला तर चालतो, नसेल तर तुम्ही साखरेचा नैवेद्य द्या. वैभवलक्ष्मी व्रत जर बघायला गेलं तर किती सोपं व्रत आहे, व्रताची मांडणी किती सोपी आहे. पण आता नवीन जे पुस्तक आलेत ना, त्या नवीन पुस्तकांमध्ये ना काय काय बरंच दिलंय बाई. मला एका ताईने कमेंट केल्यामुळे मला माहिती आहे, माझ्याकडे आहे ते, पण मी ते वाचलेलं नाही, कारण मला शिलाची कथा जेवढी आवडते ना, मला तसं ते बाकीचं माझ्या ह्याच्यात नाही आहे. म्हणजे म्हणतात ना की वाचण्यात कधी आलेलं नाही, कारण शिलाची कथा जी आहे ना तेच पुस्तक आता मार्केटमध्ये मिळत नाहीत. मी तुमच्या दादाला म्हटले ह्याची प्रिंट काढून आपण घेऊया, आपण स्वतः ते पुस्तक तयार करून. मेन पोतीमध्ये जी मांडणी आहे साधी सिंपल, तुम्ही बघता किती साधी मांडणी आहे, काय आहे त्याला. बाकी तुमची हाऊस भरपूर सारं करायचं असेल डेकोरेशन ह्या त्या गोष्टी तर करू शकता. असो, सांगणं फक्त एवढंच आहे की कुठलेही सण दिवाळा काढायला येत नसतात, आपणच आपलं दिवाळ काढून घेतो. असेल ऐपत तर आपण करायचं, नसेल ऐपत तर शांत बसायचं, असं माझं म्हणणं आहे. असं नाही आहे की मी दोष देते कोणाला किंवा ही करते. आता गौरीचंच लांब कशाला, आधी स्टँड जे आहे त्याच्यावर सुद्धा मी गौरी बसवू शकले असते, पण मला थोडंसं हे करायचं होतं आणि त्याच्या थ्रू कोणाच्या तरी घरात पोटपाणी जे आहे ते चालायला मदत झाली. याचा अर्थ असाच आहे, मी खर्च केला त्याचा कोणाला तरी फायदा झाला, हे चक्र आहे. असो, मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.